राहता परमिट रूमच्या परवानगीवरून ममदापूरची ग्रामसभा गाजली. राहता तालुक्यातील ममदापूर येथील 2 ऑक्टोबर रोजी होणारी ग्रामसभा 30 ऑक्टोबर रोजी हनुमान मंदिर येथे घेण्यात आली. रस्त्यांचे मुरुमीकरण, घनकचरा व्यवस्थापन, घरपट्टी, पाणीपट्टीचे मुद्दे ग्रामसभेत मांडण्यात आले. यावर विस्तृत चर्चा झाली. परंतु जेव्हा 5 ते 6 अर्ज परमिट रूम, बिअर बारच्या परवानगीबाबत वाचन करण्यात आले, त्यावेळी मात्र काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अजेंडावरील विषयाव्यतिरिक्त ऐनवेळी आलेल्या अर्ज वाचन करताना झालेल्या ग्रामसभेत गावातील विकास कामांवर सविस्तर चर्चा होणे अपेक्षित होते. या ग्रामसभेत मुख्यत्वे रस्त्याचे मुरुमीकरण, स्ट्रीट लाईट बसवणे आणि अतिक्रमण हटवणे या तिन्ही विषयांवर ठोस निर्णय घेण्यात आले. ज्या ठेकेदारांनी ममदापूर गावठाण परिसरात निकृष्ट व अपूर्ण कामे केली आहेत, त्यांना अंतिम नोटीस देऊन काळ्या यादीत टाकण्याचा ठराव घेण्यात आला. तर परमिट रूम, बिअर बारच्या मागण्या सर्वानुमते अमान्य करण्यात आल्या. भविष्यातही अशी कुठलीही परवानगी दिली जाणार नसल्याचे संबंधित पदाधिकाऱ्यांनी सांगितले. गावातील व मळ्यातील अनेक अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था लक्षात घेता लवकरच मुरुमीकरणाचे काम हाती घेण्याचे ठरले. तसेच मुख्य रस्ते व वस्ती भागात नव्या LED street lights बसवण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. बसस्थानक ते भालेराव मळा अतिक्रमणामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत असल्याने ग्रामपंचायतीने लवकरच अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवण्याचे ठरवले. गावठाण परिसरात घरकुल बांधण्यासाठी येणाऱ्या अडचणींबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. शासन दरबारी पाठपुरावा करून सर्वांना घरकुले उपलब्ध करून देण्याचे यावेळी ठरले. नागरिकांनी घरपट्टी व पाणीपट्टी स्वयंस्फूर्तीने भरून सहकार्य करावे, असे आवाहन ग्रामविस्तार अधिकारी व सरपंच सौ अनिता कदम यांनी केले. ग्रामसभेला ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. महिलांची मात्र अनुपस्थिती पाहायला मिळाली. ग्रामसभेदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून लोणी येथून पोलिसांचे पाचारण करण्यात आले होते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी युनुस इनामदार, ममदापूर.